अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी खास महिलांसाठी काही विशेष उपाय घेऊन आलेली आहे, कारण माझ्या बऱ्याच ताईंच्या मला नेहमीच कमेंट्स असतात की ताई, पतीला आपलंसं करण्यासाठी, पतीने माझं सर्व काही ऐकण्यासाठी, माझ्या पतीला हे हे व्यसन आहे ते सुटण्यासाठी, पतीने माझी जी इज्जत आहे ती इज्जत ठेवण्यासाठी किंवा पतीने माझी चार चौघांमध्ये किंमत करण्यासाठी काहीतरी विशेष सेवा सांग. तुम्ही असाल, मी असाल, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक पत्नीला असं वाटत असतं की पतीने माझं सगळं ऐकावं, मला किंमत द्यावी, मला मान द्यावा, मला सन्मान द्यावा, माझा पती जो आहे तो व्यसनांपासून नेहमी मुक्त असावा, माझा पती जो आहे तो सगळ्या लोकांमध्ये माझी इज्जत करणारा असावा. बऱ्याच वेळा असं होतं की अगदी पन्नास टक्के महिलांच्या बाबतीत असं असतं किंवा असं होतं आवर्जून की नवरा खूप व्यसनाधीन झालेला असतो, मुलांकडे लक्ष नसतं, पत्नीकडे लक्ष नसतं, काय करतो हे त्यालाही कळत नसतं, समाजात काही किंमत नसते. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी त्या सगळ्या महिलांसाठी असा काही उपाय घेऊन आलेली आहे किंवा असे काही उपाय तुम्हाला सांगणार आहे. हे उपाय केल्याने शंभर काय एक हजार एक टक्के सांगते, तुमचा पती तुमचं सगळं ऐकायला लागेल, तुम्हाला समाजामध्ये किंमत द्यायला लागेल, समाजामध्ये तुमची मान पद मान सन्मान ज्याला आपण म्हणतो पदप्रतिष्ठा जी आहे ती वाढायला लागेल. तुमच्या घरामध्ये कितीही कलह भांडणं असेल ती थांबतील, तुमच्यातील आणि तुमच्या पतीमधील भांडणं जी आहेत ती थांबतील, तुमचा पती तुमच्यावरती भरभरून प्रेम करू लागेल. बघा, फक्त सांगितलेले उपाय पूर्ण विश्वासाने, श्रद्धेने, भक्तिभावाने तुम्हाला करायचे आहेत. या उपायाचा एक्केचाळीस दिवसांच्या आत तुम्हाला जितका हवा आहे तितका रिझल्ट यायला सुरुवात होईल. आता काय <clears throat> काय उपाय आहेत किंवा नक्की कसे करायचे आहेत हे सगळं तुम्हाला पुढे मी सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> समजा तुमचं आणि तुमच्या पतीचं अजिबातच पटत नसेल, ताई आधी सगळं चांगलं होतं पण आत्ता आमचं पटेन असं झालंय, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं होतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून उगाचच वाद होतात, मला सगळं चांगलं करायचंय, काय करू समजत नाही, मला माझ्या पतीसोबत सुखाने संसार करायचा आहे, सगळं काही व्यवस्थित करायचं आहे, फक्त त्यासाठी उपाय सांग. तर हा उपाय बघा, तुमचा आणि तुमच्या पतीचं पटण्यासाठी, व्यवस्थित जुळण्यासाठी, जे आत तुमच्यामध्ये असलेले मतभेद भांडणं आहेत ती संपण्यासाठी हा विशेष उपाय. तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला चार ते पाच गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्यात. कुठल्याही दिवसापासून हा उपाय तुम्ही करू शकता, ठीक आहे. पण हा उपाय तुम्हाला सलग एकवीस दिवस न चुकता करायचा आहे, कंटिन्यू एकवीस दिवस. यासाठी तुम्हाला चार ते पाच गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, ठीक आहे. गुलाबाच्या पाकळ्या तुम्हाला एका छोट्याशा वाटीमध्ये किंवा मातीच्या पंटीमध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दोन ते चार कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी घ्या, गोल असेल तो घेतला तरीही चालेल. ह्या कापराच्या ज्या वड्या आहेत ह्या तुम्हाला तुमच्या पतीवरून उतरवायच्या किंवा ओवाळायच्या आहेत, अशा पद्धतीने उतरवायच्या आहेत, ठीक आहे. आणि तुम्हाला तुमच्यावरून स्वतःवरून देखील ह्या ज्या वड्या आहेत कापराच्या त्या अशा उतरवायच्या आहेत. आता समजा तुमचे पती हे करू देत नसेल किंवा पती जर तुम्हाला तुम्हाला असे उपाय करू देत नसेल, तुमच्या पतीचे कुठला एखादा फोटो असेल तर प्रत्येकाकडे फोटो असेल तर तुम्ही फोटोवरून जरी ह्या वड्या उतरवून घेतल्या तरीही चालतील, ठीक आहे. यानंतर ज्या गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही ज्या वाटीमध्ये घेतलेल्या आहेत त्यामध्ये तुम्हाला ह्या दोन ते चार कापराच्या ज्या वड्या आहेत त्या त्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि तुमचे जे बेडरूम असेल तर त्या बेडरूममध्ये जाऊन तुम्हाला ह्या कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्याचा जो संपूर्ण धूर आहे तो संपूर्ण धूर तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये पसरवायचा आहे. बघा, हा उपाय सलग एकही दिवस स्किप न करता एकवीस दिवस करायचा आहे. मासिक धर्म सूतक काळ असेल तर त्या टायमातही तुम्ही करू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट सांगते की <clears throat> गुलाबाच्या पाकळ्या ज्या गुरुग्रहाशी निगडीत आहेत आणि पती पत्नीच्या नात्यासाठी त्या अत्यंत विशेष आहेत. बघा, गुरुग्रह जर मजबूत असेल तर पती पत्नीचं नातं जे आहे ते विशेष असतं, चांगलं असतं, उत्तम असतं. आणि कापूर ही अशी गोष्ट आहे जी नकारात्मकता संपवण्यासाठी, बाधा, इडापिडा, वाईट शक्ती ह्या सगळ्याच वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी कापूर हे महत्त्वाचं असतं. जेव्हा तुम्ही त्या कापरावरती या सॉरी जेव्हा तुम्ही त्या गुलाबाच्या पाकळ्यांना त्या कापराच्या वड्या जाळाल तेव्हा तुमच्या पतींमध्ये असलेली नकारात्मकता, बाधा, इडापिडा, संकट जे काही असेल ते त्यामध्ये नष्ट होईल. तसंच तुमचा गुरुग्रह जो आहे तो मजबूत होईल. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये जे वाद विवाद, संकट, भांडणं जे जे चालू आहे ते कुठेतरी थांबायला लागेल. एकवीस दिवस खूप झाले, चार ते पाच दिवसांमध्येच या उपायाचा जो अनुभव आहे, फरक आहे तो तुम्हाला यायला सुरुवात होईल. पण सलग एकवीस दिवस करायचा आहे. समजा पुढे चार पाच महिन्यांनी कधी असं वाटलं की ताई त्या उपायाने खरंच खूप लाभ झाला पण आता पुन्हा आमच्यात वाद व्हायला लागलेला आहे, तर मग पुन्हा तेव्हा एकवीस दिवसापासून हा उपाय केला तरीही चालेल. यानंतर दुसरा उपाय आहे, जर तुमचं पती तुमचं सतत अपमान करत असेल, समाजामध्ये जर तुम्हाला मान देत नसेल, तुमची किंमत करत नसेल किंवा घरचं घरच्या लोकांचं ऐकून सतत तुम्हाला काही ना काही बडबडत असेल. बऱ्याच वेळा असं होतं की घरच्यांच्या आहारी जाऊन किंवा घरच्यांचं ऐकून पती पत्नीला काहीही बोलतो, होतं बऱ्याच वेळा असं. असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल, असं जर तुमच्या बाबतीमध्ये चालू असेल तर तुम्हाला शनिवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. कुठल्याही शनिवारच्या दिवशी सात काळी मिरी तुम्हाला घ्यायचे आहेत.
खालती चालू आहे.
हा ठीक आहे, जा.
हां, तर तुम्हाला सात काळी मिरी घ्यायचे आहेत आणि त्यासोबत तुम्हाला दोन काळ्या रंगाचे जे वेलदोडे असतात हे घ्यायचे. सात काळे मिरी आणि दोन काळ्याच रंगाचे, ज्याला मसाले वेलदोडे, मसाले वेलची इलायची असं देखील म्हणतो. ह्या दोनही गोष्टी एका टिश्यू पेपरमध्ये घ्यायच्या आहेत. टिश्यू पेपरमध्ये चांगले घट्ट गा घा सॉरी चांगले घट्ट तुम्हाला अशी पुडी करायची आहे. म्हणजे जसं आपण खाऊची पुडी कशी बनवतो त्याच पद्धतीने टिश्यू पेपरमध्ये अशी छोटीशी पुडी करायची आहे. आता काय करायचं तर ही जी पुडी तुम्ही बनवलेली आहे, ज्या साईडला तुमचा पती झोपलेला असतो त्याच्या उशीखाली ही पुडी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. ठीक आहे, ज्या ठिकाणी तुमचा पती झोपलेला आहे त्याच्या उशीखाली ही पुडी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही पुडी काढायची. वेलदोडा आणि काळी मिरी ठेवलेली जी पुडी आहे ती दुसऱ्या दिवशी काढायची आणि ती स्वतःच्या सोबत ठेवायची. तुम्ही तुमच्या जर साडी घालत असाल तर पदरामध्ये अशी बांधून ठेवली तरीही चालेल, जिथे पॉसिबल आहे तिथे ठेवा. ट्रॅक टी शर्ट घालत असाल तर खिशात ठेवा, पण ही पुडी कंटिन्यू दिवसभर सोबत ठेवायची आणि रात्री पती आल्यानंतर ती त्याच्या उशीखाली ठेवून द्यायची. हा उपाय सलग तुम्हाला एक्केचाळीस दिवस करायचा आहे. बरोबर एक्केचाळीस दिवस न चुकता हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एकच तुम्हाला एकच पुडी ठेवायची आहे, रोज वेगवेगळे नाही, बदलायचं नाही, काय नाही. एक्केचाळीस दिवस पूर्ण झाले की त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्याच समोर असणारी जी दक्षिण दिशा आहे या दक्षिण दिशेला तुम्हाला हे काळे मिरी एक्केचाळीसाव्या दिवशी बरोबर हे काळे मिरी दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहेत आणि दोन हिरवे वेलदोडे जे होते ते तुम्हाला जमिनीमध्ये गाडायचे आहेत. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे मोकळी जागा एखादं झाड असेल तर त्या मातीमध्ये दाबून दिले तरीही चालेल. एक्केचाळीस दिवसाच्या आत तुम्हाला असा अनुभव यायला सुरुवात होईल की आता पती माझं म्हणजे पती आता मला किंमत देत आहे, समाजामध्ये माझी किंमत करत आहे. जे घालून पाडून सतत बोलणं चालू होतं ते कुठेतरी आता कमी झालेलं आहे. लोकांच्या म्हणजे घरच्यांच्याच आहारी जाऊन जे जे माझ्यासोबत होत होतं ते आता कुठेतरी कमी झालेलं आहे. बघा, हिरवा वेलदोडा हा शुक्राचा कारक मानला जातो, जो शनिग्रह जो शनिग्रहालाही शांत करतो. जर तुमच्या आयुष्यामध्ये शुक्राचा काही त्रास असेल, शनीचा काही शनीचा त्रास असल्यानंतर साडेसाती, इडापिडा, संकट, बाधा, पती पत्नीच्या नात्यामध्ये सतत वाद ह्या गोष्टी खूप घडत असतात. जेव्हा तुम्ही तो सॉरी जेव्हा तुम्ही तो काळा वेलदोडा जेव्हा तुम्ही त्या टिश्यू पेपरमध्ये ठेवाल सतत तुमच्यासोबत आणि पतीच्या सोबत जेव्हा तो असेल तेव्हा लक्षात घ्या शुक्राची आणि शनीची एकत्रित कृपा जी आहे ती तुमच्यावरती पडायला सुरुवात होईल, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेली संकट, महादशा, इडापिडा हे सगळ्या गोष्टी ज्या त्याच्यामध्ये खेचल्या जातील आणि तुमच्या जीवनातून त्या गोष्टी नष्ट होत जातील. तर काळी मिरी आता सगळ्यांनाच माहिती आहे की काळी मिरी ही नकारात्मकता संपवणारी गोष्ट आहे. बऱ्याच वेळा असं होतं की पतीवरती आपला प्रभाव नसतो किंवा पती आपलं काही ऐकतच नसतो, अशा अनेक गोष्टी घडत असतात. अनेक वेळा पतीला काहीतरी व्यसन असतं, अनेक वेळा पती जो आहे तो दुसऱ्यांच्या सहारे गेलेला असतो. जेव्हा काळी मिरी तुम्ही त्या टिश्यू पेपरमध्ये ठेवाल कंटिन्यू एक्केचाळीस दिवस, त्यावेळेस लक्षात घ्या पतीमध्ये असलेली नकारात्मकता, बाधा, इडापिडा, व्यसन जे काही असेल त्याच्यामध्ये भरलेलं हे सगळं त्याच्यामध्ये शोषलं जाईल. आणि जेव्हा हे सगळं त्याच्यात वाईट असलेलं सगळं जेव्हा त्याच्यामध्ये शोषलं जाईल तेव्हा नक्कीच तुमच्या पतीला एक चांगली पदप्रतिष्ठा प्राप्त होईल, पती तुमची किंमत करायला लागेल, तुमचं ऐकायला लागेल, व्यसन असेल तर व्यसनातून त्याची मुक्तता होईल. यानंतर बघा, जर तुमचं पती सतत तुम्हाला त्रास देत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की मारझोड करत असेल, जर तुमचा पती तुमचं काहीही ऐकत नसेल, तुम्हाला असं वाटतं की माझ्या पतीने माझं सगळं ऐकावं, माझ्या पतीचं व्यसन सुटावं, तंबाखू, गुटखा, दारू जे काही व्यसन असेल ते माझ्या पतीचं सुटून जावं. व्यसन सुटण्यासाठी आणि पतीवरती तुमचा प्रभाव पडण्यासाठी तुम्हाला हा विशेष उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला फक्त एक हिरवा वेलदोडा घ्यायचा आहे. एक हिरवा वेलदोडा, हा वेलदोडा तुम्हाला रोज म्हणजे सलग एकवीस दिवस रोज तुम्हाला तुमच्या पतीवरून ओवाळायचा आहे. त्याला आपण असं उतरवणं असंही म्हणतो, ओवाळणं असंही म्हणतो. आता समजा पती करू देत नसेल तर फोटोवरून केला तरी चालेल. सकाळी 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 हा जो वेलदोडा आहे तो तुम्हाला असं उतरवायचा आहे, फोटोवरून उतरवला तरी चालेल सात वेळा. त्यानंतर हा हिरवा वेलदोडा जो आहे तो तुम्हाला दिवसभर तुमच्या सोबत ठेवायचा आहे. पुन्हा एकदा तो दिवसभर सोबत ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो चहामध्ये घालायचा आहे आणि तो हिरवा वेलदोडा जो चहामध्ये आपण घातलेला आहे तो चहा पतीला पिण्यासाठी द्यायचा आहे. हा उपाय ही सलग एकवीस दिवस करायचा आहे. ठीक आहे. पुन्हा सकाळी दुसरा हिरवा वेलदोडा घ्यायचा, पुन्हा तो पतीवरून किंवा त्या फोटोवरून उतरवायचा, दिवसभर आपल्या सोबत ठेवायचा, दुसऱ्या दिवशी चहा करून तो चहा पतीला द्यायचा. चहा पित नसेल दुधात घाला, एखादा गोदा एखादा गोडाचा पदार्थ किंवा जेवणामध्ये जरी घातला तरीही चालेल. हा उपाय केल्यानेही तुम्हाला असंख्य पटीने लाभ होईल. तुमचं पती तुमचं ऐकायला लागेल, व्यसन कुठेतरी कमी व्हायला लागेल आणि <clears throat> तुमचा जो प्रभाव आहे बघा, वेलदोड्यामध्ये आकर्षण क्षमता, खेचण्याची क्षमता जी आहे किंवा शक्ती जी आहे ती अफाट असते. जेव्हा तुम्ही हे हिरवे वेलदोड्याचे उपाय कराल तेव्हा तुम्हाला याचा असंख्य पटीने लाभ व्हायला जाईल, आकर्षण क्षमताही वाढायला लागेल, व्यसनातून मुक्तीही होईल आणि जे नवग्रह आहेत हे नवग्रहही तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये शांत होतील. तर असा अशा पद्धतीने आपल्याला हे उपाय करायचे. ज्यांच्याही आयुष्यामध्ये पतीला जसा काही त्रास होत आहे त्या पद्धतीने यातील एक जरी उपाय केला तरी खूप आहे. शक्य असेल तर तुम्ही तिन्हीच्या तिन्हीही उपाय करू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.